मी एक तुकाराम महाराजाचा अभंग म्हणत आहे. कुठेतरी शोधू जीवाला विसावा. कुठेतरी शोधू जीवाला विसावा, कुठेतरी शोधू जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. कुठेतरी शोधू जीवाला विसावा, कुठेतरी शोधू जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. वारी केले पायी पायी दर्शनी झाले नाही, वारी केले पायी पायी दर्शनी झाले नाही, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. कुठेतरी शोधू जीवाला विसावा, कुठेतरी शोधू जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. विठ्ठल विटेवरी उभा रुक्मिणीला नाही जागा, विठ्ठल विटेवरी उभा रुक्मिणीला नाही जागा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. कुठेतरी शोधू जीवाला विसावा, कुठेतरी शोधू जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. तुका म्हणे जन्म आलो दास विठ्ठलाचा झालो, तुका म्हणे जन्म आलो दास विठ्ठलाचा झालो, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. कुठेतरी शोधू जीवाला विसावा, कुठेतरी शोधू जीवाला विसावा, पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. पंढरीचा विठ्ठल माझ्या हृदयी असावा. रामकृष्ण हरी.